Khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती विरोधातील अविश्वास ठराव मंजूर. भाजपने दिली काँग्रेसला साथ, वंचित आणि राष्ट्रवादीचाही धरला हातात हात. कृषी उत्पन्न बाजार समितीतील दिलीप कुमार सानंदांच्या वर्चस्वाला धक्का. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती समजल्या जाणाऱ्या खामगावच्या बाजार समितीत मोठा राजकीय उलटफेर पाहायला मिळाला आहे. दिलीप कुमार सानंदा यांचे खंदे समर्थक सुभाष पेसोडे यांच्या विरोधात अविश्वास ठराव अखेर मंजूर झाला आहे. यावेळी तब्बल 12 संचालकांनी या अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केल्याने हा ठराव पारित झाला आहे. दिलीप कुमार सानंदा यांना एकाकी पाडण्यासाठी काँग्रेसला या राजकीय खेळीत भाजपाची देखील साथ लाभली आहे. वंचित आणि राष्ट्रवादीचा हात हातात घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतींवरील अविश्वास ठरावाचा हा खेळ तडीस नेण्यात आला आहे.
आम्ही सर्व 18 संचालक आहे, त्यापैकी 13 संचालकांची उपस्थिती होती. आम्ही 12 संचालकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता जिल्हाधिकारी साहेबांकडे. 12ही लोक आम्ही हजर होतो आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात 12 विरुद्ध 1 असा अविश्वास ठराव मंजूर झाला.
काय कारण आहे अविश्वास आणण्यामागे?
आता तुम्ही पत्रकार मंडळींनी बाजार समितीचं यार्ड वगैरे पाहिलंच असेल. शेतकऱ्याची होत असलेली अवहेलना, बाजार मूल्य शेतकऱ्यांना मिळत नाही, शेतकऱ्यांना सुविधा मिळत नाही. एवढी मोठी विदर्भातली सर्वात मोठी बाजार समिती असूनही या बाजार समितीची दुरवस्था पाहिल्या जात नाही. इथं आतापर्यंत जर सत्तेमध्ये असणाऱ्या सत्ताधीशांनी बाजार समितीचा कारभार मनमानीपणे चालवला, आपल्या म्हणजे आपल्या ऑफिसमध्ये बोलवून बाजार समिती ठराव लिहिणे, आपण सांगू तेच संचालक मंडळाला कोणत्याही विश्वासात न घेता कारभार करणे, याला कंटाळून आम्ही अविश्वास प्रस्ताव दाखल केला आणि या अविश्वास प्रस्ताव मंजूर करून आम्ही आता बाजार समितीचा विकास केल्याशिवाय थांबणार नाही.
कोण आहे सभापती पदाचा चेहरा तुमच्याकडे आता?
अजून आता ते पुढे ठरणार आहे. आता अविश्वास ठराव पारित करणे हे सर्वांच्या पहिले ध्येय होतं. त्याच्यानंतर आता आमचे संचालक मंडळ ठरवतील तो सभापती होईल.
दबाव होता काही पदाधिकाऱ्यांवर, संचालकांवर, कसा तुम्ही दबाव हा मोडून काढला?
काय नाही, दबाव बिबाव काय, आम्ही सर्व आनंदाने व्हिडिओ आहेत आमचे रिलीज झालेले आहेत, तुम्हाला व्हिडिओ देऊ आता थोड्या वेळानंतर. आमच्या संदर्भात खूप गैरसमज पसरण्याचे प्रयत्न झाले, परंतु आम्ही 12 लोक एक संघ असल्यामुळं आम्ही अविश्वास ठराव तडीस नेला, पार केला.
काय माहिती?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती खामगावच्या काही सदस्यांनी अविश्वास ठरावाची नोटीस माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे दिली होती. त्यानुसार प्राधिकृत अधिकारी म्हणून आज अविश्वास ठरावाची बैठक पार पडली. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकूण 18 सदस्यांपैकी 2/3 बहुमताने 12 मते अविश्वास ठरावाच्या बाजूने पडल्यामुळे आज इथला अविश्वास ठरावाचा प्रस्ताव संमत झाला आणि सभापती श्री सुभाष लक्ष्मणराव पेसोडे यांच्यावरचा हा विश्वास प्रस्ताव होता तो पारित झालेला आहे.
नवीन
सभापती पदाची प्रक्रिया कधी सुरू?
आज दिनांकाच्या 14 तारखेच्या सभेसाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून मला नेमण्यात आलेलं होतं. त्या पुढची प्रक्रिया हा प्राधिकृत अधिकारी यांचा विषय नसल्यामुळे त्यावरती मला भाष्य करता येणार.
Khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या वर्षभराच्या काळात कुठलीच कामे होत नसल्याचा ठपका यावेळी ठेवण्यात आला आहे.
हे पॅनलचं नाव आम्ही स्वाभिमानी परिवर्तन पॅनल ठेवलं आहे आणि सगळे चांगल्या विचाराचे लोक एका जागी आले आणि अविश्वास ठराव आणण्यासाठी या सगळ्यांची बैठक झाली होती. त्यावेळी यापूर्वी या पॅनलला जी चालवणारी मंडळी होती ती विक्षिप्त स्वरूपाची होती. त्याच्यामुळं या विक्षिप्त स्वरूपाच्या पॅनल प्रमुखाला कंटाळून या सगळं प्रामाणिक मंडळींनी, स्वाभिमानी मंडळींनी एकत्र येऊन हा 12 जणांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता व आज तो पूर्णत्वास सुद्धा गेला आहे. आज तो अविश्वास ठराव पारित सुद्धा झालेला आहे.
कुठले आव्हान आहे यापुढे तुमच्याकडे बाजार समिती?
बाजार समितीचे विकास कामं जे खामगावकरांनी कधी अनुभवले नसतील, मुंबईच्या आणि पुण्याच्या धर्तीवर बाजार समिती विकसित होऊ शकते हा आमचा मानस आहे आणि ते धोरण आहे आणि ते आम्ही येणाऱ्या 2 वर्षात 3 वर्षात अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही.
नाना, खामगावच्या राजकारणात नवीन समीकरण आपण घडवलेलं आहे. बाजार समिती व्यतिरिक्त आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही
नाही, हे सहकाराचं समीकरण आहे. सहकारामध्ये नेहमी राजकीय पक्षाचे जोडे बाहेर काढून सहकारात एका जागी येऊन एका विचाराने स्वाभिमानाने हे सर्व घडत असते. सहकारामध्ये कुठल्याही पक्षाचं स्वरूप मोजलं नाही जात.
तर काँग्रेसला साथ देऊन दिलीपकुमार सानंदांवर मात केल्याचा आनंद भाजपच्या गोटात पाहायला मिळाला आहे. भाजपकडून खामगाव शहरात जोरदार जल्लोष साजरा करण्यात आला. सहकाराच्या या निवडणुकीत कुठलाच पक्ष नसतो असं म्हणत काँग्रेस आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे मनोमिलन या निमित्ताने झाल्याचे पाहायला मिळाले.
शेतकऱ्यांसाठी एक काम सुद्धा या संचालक मंडळाकडून झालं नाही आणि सभापतींचं अकार्यक्षमता याच्यामुळे समोर आली आणि हीच खदखद बाहेर आल्यामुळे सर्व संचालकांनी ठरवलं की आपण एकत्रित आलं पाहिजे, याच्यात कुठंतरी परिवर्तन केलं पाहिजे आणि आज ते परिवर्तन झालं.
आज काँग्रेसची साथ भाजपने दिली आहे या परिवर्तनासाठी काय भूमिका होती? पुढे अशी साथ राहील काँग्रेससोबत भाजप?
आपण पहिली गोष्ट समजून घेतलं पाहिजे की हे सहकार क्षेत्र आहे, त्याच्यात पक्ष नसतो आणि सहकार क्षेत्रामध्ये राजकीय जोडे बाहेर काढून तुम्हाला आज जावं लागतं. आज जर तुम्ही पाहिलं असेल तर मग भारिप सुद्धा याच्यात आहे, राष्ट्रवादी सुद्धा आहे, म्हणजे सहकारामध्ये राजकारणाच्या पलीकडे काम होत असतं. आणि मी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी जर असे निर्णय होत असतील आणि सगळेजण पुढाकार घेत असतील तर ते स्वागतार्ह आहे. याच्या पुढे शेतकऱ्यांसाठी तिथे चांगलं काम होईल.
या खामगावच्या राजकारणात एकाकी पाडण्याचा प्रयत्न होतो का?
एकाकी पाडण्याचा कोण प्रयत्न करणार आहे? त्यांनी चांगलं काम केलं त्यांना कोण एकाकी पाडेल? त्यांना चांगलं काम करताच येत नाही. आज ते स्वतःचे अवैध धंदे, दारूचे धंदे याला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी, स्वतःला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी ते राष्ट्रवादी गटात सामील झाले. पहिले ते गोष्ट करायचे की मी काय कोणता परिंदा होऊन जिंदा होऊ, असं काहीतरी ते मोठे मोठे वल्गना करायचे, मी काँग्रेसचा किती एकनिष्ठ करायचे, आणि सत्ता येताबरोबर काँग्रेसला लात मारून ते ज्या लोकांना शिव्या दिल्या त्या पक्षात ते सामील झाले. असा थुकून चाटल्याचा प्रकार सानंदा आता करायला लागले आणि त्यांची विश्वासार्हता आता गावात राहिली नाही. त्यामुळे त्यांना एकाकी पाडायचा प्रश्नच येत नाही. ते स्वतःच्या हातानं स्वतःचा कार्यक्रम फिट करतात.
या संपूर्ण आजच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निकालाचा नगरपालिकांवर काय परिणाम होणार आहे?
नाही, हे सहकार क्षेत्र आहे, तसा परिणाम होतच असतो. सगळ्या ज्या जे पक्ष आज सत्तेमध्ये ज्यांचा अविश्वास प्रस्ताव पारित झाला त्यामध्ये जे पक्ष सामील होते त्यांच्या कार्यकर्त्यांचा मॉरल बूस्ट होतो. मग आता याच्यात सगळेच पक्ष होते. आणि तुम्ही जर पाहिलं, तुम्ही एक प्रश्न आता जो पहिले विचारला, भारतीय जनता पार्टीचा एकच संचालक होता. आपण जर पाहिलं तर काँग्रेसचे याच्यात होते जे ज्यांनी प्रवेश केला राष्ट्रवादीत तेही लोक अविश्वासात होते. त्यामुळे याच्यावरून विचार करा की त्यांच्याच माणसांनी त्यांचं अकार्यक्षमता सिद्ध करून दिली.
काँग्रेसची साथ देत भाजपाने नगरपालिका निवडणुकीपूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील दिलीप कुमार सानंदा यांचे वर्चस्व संपुष्टात आणले गेले खरे. मात्र नगरपालिका निवडणुकीत हेच काँग्रेस भाजपचे कार्यकर्ते आमने सामने असणार आहेत. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या राजकारणाचा नगरपालिकांच्या निवडणुकांवर काय परिणाम होतो तेही पाहणे तितकेच महत्त्वाचे असणार आहे. Bureau report, Jantoddhar.